हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो गावी जाण्यासाठी. रिझन तुम्हाला माहीत आहे, आत्तेभावाचं लग्न आहे. मग सकाळीच आम्ही गाडी केली होती, रात्रीच्या वेळी निघालो नव्हतो कारण बॅग्स खूप होत्या आणि ते खूप अवघड जाणार होतं. सचिनच्या सुट्टीमुळे आम्हाला बुकिंग करताना खूप लेट झाला, म्हणून शेवटी गाडीच ठरवली आणि सकाळी 5:30 वाजता निघालो. निघताना आरव, मी, सचिन तिघं होतो आणि ड्रायव्हर चौघे होते. निघताना आम्ही अटल सेतू जो आहे नवीन बांधलेला, तर तो मार्ग निवडला. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे अटल सागरी सेतू हा देशातील सर्वात मोठा सागरी सेतू आहे. वांद्रे वरळी सागरी सेतूपेक्षा मोठा आहे आणि 5 वर्षामध्ये हा बांधून तयार झाला आहे. याला मार्वल इंजिनिअरिंग असं देखील म्हणतात. अवघ्या 15 ते 20 मिनिटात दक्षिण मुंबई ते नवी मुंबई या सागरी सेतूमुळे अंतर कापता येतं. 21,200 कोटी खर्च करून हा तयार करण्यात आला आणि 5 वर्षात काम पूर्ण झाले. 21.8 किलोमीटर लांबीचा हा रस्ता आहे आणि याची काही वैशिष्ट्य आहेत, ती म्हणजे पहिलं तर भूकंपरोधक डिझाईन आहे, ऑर्थोट्रॉपिक स्टील डेक आहे, रिव्हर्स सर्क्युलेशन रिग्ज आहेत, ध्वनी प्रदूषणपासून बचावसुद्धा होतो, इको फ्रेंडली लाईटिंग आहे, टोलच्या रांगा अजिबात नाहीत आणि डिस्प्ले जो आहे ना अगदी म्हणजे व्यवस्थित आहे. आणि आम्हाला ह्याच्यावरून जाताना कोणताही असा एक त्रास असा झालेला नाही आणि मस्त वाटत होतं. कुठलं ट्रॅफिक नाही, काय नाही आणि अजिबात ह्या मार्गावरती थांबायचं देखील नाही. सकाळच्या वेळी अजून जरा भारी वाटत होतं कारण उगवता सूर्य पण दिसणार होता आणि दोन्ही साईडला बघताना खूप मस्त वाटत होतं. पण खिडकी जरा जरी खाली केली तर त्या हवेचं इतकं हे होतं ना दाब, म्हणजे खूप पूर्ण कान वाजत होते, एवढं फास्ट हवा पण होती. तर आम्ही याच्यावरून जात होतो. मी पहिल्यांदाच बघितला हा, कारण नेहमी आम्ही पनवेल मार्गे असं जायचो आणि ते अंतर खूप जास्त व्हायचं. पण आता इकडून जाताना एवढं काही वाटत नाही. म्हणजे आम्ही जवळजवळ अर्धा ते पाऊण तास जो आहे तो आमचा वेळ वाचला आणि ट्रॅफिक नको म्हणून आम्ही खूप सकाळी लवकर निघालेलो फायनली. तर इथून जाताना हे बघा, दोन्ही साईडला काहीही दिसत नव्हतं. दोन्ही साईडला समुद्र आहे, पण याच्यामधून म्हणजे कॅमेरामधून तुम्हाला काहीही दिसणार नाही सकाळच्या वेळी. आणि मी आमचा जो गाडीचा वेग आहे तो 100 किलोमीटर ताशी असा होता. तर छान होतं, म्हणजे कोणी बघितला पण असेल मला वाटते, पण माझा अनुभव मस्त होता कारण ट्रॅफिक नसताना ट्रॅव्हल करणं हे मुंबईमध्ये स्वप्न आहे प्रत्येकाचं. त्यानंतर लोणावळ्यामध्ये आम्ही नाश्ता करणार होतो, तर तिथे गेल्यानंतर आम्ही एका दत्त स्नॅक सेंटर म्हणून आहे, तर तिथं नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मला वाटतं एक 5 तासाने आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो.
कोल्हापूरमध्ये पोहोचलोय आणि आता राजश्रीचा ड्रेस जो आहे तो राजारामपुरी इथून घ्यायचा आहे मला आणि तिथून मग निघणार कोवाडसाठी. माझं नाक जाम झालं, आरव थकलाय, जाम थकलाय.
पूर्ण बाउंड्री पार गेली.
मुंबईमधून 6 वाजता निघालेलो आणि कोल्हापूरमध्ये आम्ही 2:30 वाजता आहे, म्हणजे जवळजवळ 8 तास आम्हाला लागले, 8 8.5 तास.
त्यानंतर कोवाडवरून गाडी आम्हाला न्यायला आली होती, तर त्यामध्ये सगळ्या बॅग ट्रान्सफर केल्या. खूप भूक लागली होती कारण सकाळी आम्ही 8च्या दरम्यान नाश्ता केला होता.
आम्ही सकाळी ना नाश्ता केला होता लोणावळ्याला, जे तुम्ही बघितलं. नंतर काहीच खाल्लं नाही. एकतर जे ड्रायव्हर आमच्या सोबत होते त्यांना कोल्हापूर माहीत नव्हतं, ते सातारचे होते, तर मेन कोल्हापूरचे ST stand त्यांना माहीत नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला आमचा वेळ त्याच्यात गेला. आम्हाला वाटलं त्यांना माहीत असेल म्हणून आम्ही आमच्या धुंदीत होतो आणि ते उकळ शिरगावला घेऊन गेले. नंतर मग सचिनने बघितलं इकडं कुठं आलो, परत स्टँडकडे येऊन, कारण ही आमची दुसरी गाडी इथं थांबलेली. मग आता इथून राजश्रीचं लेहंगा घ्यायचा होता, जो तिनं अल्ट्रेशनला वगैरे दिला होता, सेमी स्टिच होता बहुतेक, तो स्टिच करायला दिलेला. मग तो घेऊन आता इथं एक यशोदा स्नॅक्स म्हणून आहे, तर तिथं म्हटलं आता एक अमर व्हेज म्हणून आहे कोल्हापूरवरून तिकडे जाताना मेन हायवेला, तर तिथं जेवण व्हेज जेवण खूप छान भेटतं. मग माझी इच्छा होती की इथंच काहीतरी खायचं, पण वेळ होणार म्हटलं. मम्मी म्हणायला लागली भाजी भाकरी करून ठेवतो, मग रात्रीच्या जेवणाला कंटाळा येतो जर वेळाने जेवलं तर, म्हणून म्हटलं की ठीक आहे आता नाश्ताच डॉक्टर म्हणजे डॉक्टर हे ड्रायव्हर काका म्हणायला लागले की नाश्ताच काहीतरी करा, आता जाईपर्यंत तेवढा वेळ होतोय, म्हणून म्हटलं पावभाजी खाऊया. भरपूर दिवसानेच पावभाजी खाते आणि सर्दी थोडी आहे, मग गेल्यानंतर आता इंजेक्शन तर घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण कार्यक्रम उद्यापासून सुरू होणार आहेत, तर मग ते उगाचच एकटं कोणतरी आजार असेल हे नको, कारण कितीतरी वर्षांनी आम्ही सगळे कझिन्स एकत्र मिळतोय, त्यामुळे मला असं आजारी पडून किंवा हे करून इरिटेट स्वतःला करून घ्यायचं नाही किंवा कुणाचा मूड ऑफ करायचा नाही आहे. सो आता डायरेक्ट कोवाडला मी भेटते तुम्हाला.
सुगीचे दिवस चालू झालेत आणि आम्ही गावामध्ये जशी एंट्री केली ना तसं दोन्ही साईडला पिंजार आणि भातं कापणारी माणसं हे सगळं दिसत होतं. त्यानंतर घरी पोहोचलो आम्ही.
काय पैसे बघितले नाही काय? अरे घरात करोड रुपये पडलेले आहेत आमच्या. घरात करोड रुपये पडले. मेंदू सापडला वाटतं कुठेतरी.
पप्पा पप्पा करा, पप्पा करा बघूया डुमक्या. पप्पा
मम्मीच्या मानेला लागालोय.
पहिला इथं लागायचो, आता इथं लागालोय मी. उंची वाढली की त्याची.
बस.
बॅगा घ्या, बॅगा घ्या, चला बॅगा उचला. कोण म्हणते पप्पा? काय असते नाजूक.
फ्रेश वगैरे झाले आणि फायनली शेपूची भाजी आणि भाकरी. मम्मीला आधीच सांगितलेलं मी आणि तसंही मी सांगितलं नसतं तरी केले असेल. मामी पण नेहमी मी जेव्हा गावी येते तेव्हा काही ना काहीतरी घराकडून घेऊन येते, तर तिने काही खाऊ आणला होता.
नाही, गडबड आहे इथं, गडबड आहे इथं.
बटाटा बी टाकायला पाहिजे होतेस.
जायचं आहे अभी के शादी को,
अभी की शादी को, अभी की शादी.
अभी के शादी को जाना है.
पोहे इथं भिजवून ठेवलेले आहेत. चहा इथं हा काय माझा नाही आहे, माझा माझा वेगळा करून. ते काय असं हे टाकलीस आहे पावडर जास्त त्याच्यात, मग नको मला तुझ्या.
मला पावडर जास्त लागते बघ. कडक पाहिजे कडक.
फव बाई बाई, मी म्हणा लागलो काय टाका लागलीस. बॅगा बघूनच सगळी थंड पडलं. दुले राजा उचलो ये सब, तेरा काम आहे, उचलो.
आता
अजून काय राहिलं? सगळं घेतलं सामान?
एवढंच.
चला बॅगा घेऊन चला तर वरती, डायरेक्ट वरती.
लिफ्ट कुठे आहे?
चला.
मी पायात ठेवला मग ह्यांच्या.
हे काही असतात लहान पोरं जी अजिबात काही करू देत नाही त्यांच्या आईला. राजनंदिनी आता पाठीमागचा अर्धा तास अशी पाण्यात आले आणि अजिबात मिसळून घेत नाही आहे. अजून दोन आहेत आमच्यात, ती पण तशीच आहेत. नशीब माझा आरव मोठा झाला आहे. आणि इथं आजी लक्ष ठेवून आहे. राजेश्री आता वैतागले. ते साक्षी जरा मदत करतो. इथं जरासं तिची मम्मी जरा निवांत बसली. चला फराळ करूयात. लाडू लाडू आता ना कामाला लावले आम्हाला.
आणि स्वतः बारशाला गेलेले
स्वतः बारशाला गेलेली आहे. एक सून एक भाची, भाची बसलेली आहे.
आणि लेक.
आणि आता डान्सची प्रॅक्टिस करा आणि अर्धा तास होय का आल्यानंतर साक्षी आल्यानंतर प्रॅक्टिस करा म्हणजे 6:30 वाजेपर्यंत, नंतर 7 वाजता म्हणजे जायचं, अर्धा तासात तयार व्हायचं.
अजून किती तयार होणार?
अजून किती तयार होणार? ओके. ए पिशवी घेऊन बाहेर बाहेर चाललंय, ते मारायला चाललंय बाहेर घे.
ते घर जागेवर राहू दे. आत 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 खेळायचं नको, बाहेर नाही जायचं, आत खेळ, आत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
त्याला सांगतो ना. अरे अरे तिकडे जा, त्या रूममध्ये, ती तिकडे त्या रूममध्ये जा. शोध. सगळे आपापल्या पोरामध्ये आहेत. आरव माझा मोठा झाला, त्याचा एक ॲडव्हान्टेज आहे, हे डिसॲडव्हान्टेज आहे, उतरायला तयार नाही खाली. आता नरेंद्र यायला लागलेत म्हणायला लागले. नरेंद्र गेलेले गोव्याला त्यांच्या ऑफिसच्या ट्रिप निमित्त, मग ते यायला लागले. म्हटलं राजेश्री जरा फ्री होईल, मग डान्स प्रॅक्टिस करू आणि त्याच्यानंतर आज संगीत आहे, तर मग तयार होऊन जाऊ सगळे तिकडे. याच्यामध्ये सगळेच आहे आपण.
बंड्या,
ताल पे भंगडा, ताल वरती बरं. मैं तालू ताल में भंगड़ा, तू भी गिद्धा पावे, ठीक है, ऐसा रंग जमा के. अरे असं डिंग डिंग डिंग.
ते रिसेप्शन दिवशी करायचं आहे ना, आपण रात्री पण आल्यावर प्रॅक्टिस करू शकतोय.
हा, ते सांगायला ना, ते अभी करेंगे, आता एंट्रीचं करूया.
मन कहे कि मैं ले आऊं चांद और तारे सारे.
ए आरव, आरव, क्या हुई?
आता सगळं म्हण, इन हाथों पर मैं चांद रखूं और मांग में भर लूं तारे.
ओए.
डिंग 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 डिंग, ठीक है.
इंस्टाला स्टोरी टाक डिंग डिंग डिंग.
चले, येलो येलो तू फ्लोर पे जब ये आई. हेलो है ना पहला, हेलो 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 तू फ्लोर पे जब है आई, येलो येलो बडी सॉलिड मस्ती चाय.
अभि मामा, अभि मामा, अभि मामा, अभि मामा तिकडे.
परत अनेकदा हॅलो, मस्ती छाई, मस्ती छाई असं आहे.
मस्ती छाई कसं आहे?
हां, येलो येलो टू मच है हमने जमाई, येलो येलो घनघोर घटा. काहीतरी हे ना, धक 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 ये दिल, छन छन बोले, छन छन बोले अमृतसारी चूड़िया, असं आहे, अमृतसारी चूड़िया, छन छन बोले Amritsari चूड़िया.
The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully.
असं पण आहे का? मी आणि नयन पुढे, ह्यो मध्ये आहे,
मी पुढे.
आरो आरो पुढे. जरा खाली खाली वाक जरा.
मला
15 मिनिटामध्ये डान्स बसवला अभिषेकसाठी, एंट्रीचा, संगीतसाठी.
पण मला काय, I am non dancer, अभी जाके वहां पे
तू सावधान विश्राम कर. पण अभिषेक वरती डोळे आहेत सगळे आणि अभिषेक चांगला करणार डान्स, ट्राय नाही करणार.
ट्राय.
सो आपण आता आलोय संगीत कार्यक्रमासाठी कोमलच्या इथे, त्या सभागृहामध्ये. बाकी सगळे आम्ही घरचेच आहोत आणि आता आपण एंट्रीवाला डान्स करणार आहोत. तो डान्स म्यूट करेन मी, हे ना.
अक्षय, नो नो बेटा नो, ये नहीं सिखाया मैंने तुझे. अक्षय नहीं नहीं, ये नहीं. एक मिनिट थांबा, एक मिनिट साडे. अक्षय, ये नहीं सिखाया मैंने तुझे बेटा. <laughs> ये क्या है?
मम्मी तो बरा की फोटो.
<laughs>
मगाशी परागला बोललो.
आत्या कसं आहे आत्या? संगीतचा कार्यक्रम आवरलेला आहे आणि आम्ही लवकर आलोय. आता सवय झाली लवकर झोपायची 10:30 वाजता आणि आता मला खरंच पेंग घ्यायला लागले. बाकीचे सगळे आहेत अजून, मी, सचिन, आरव आणि राजश्री बाळ आले. नरेंद्र आता येऊन पोहोचलेत.
राजश्री बाळ आले.
हे काय यायला लागले ते म्हणायला लागले.
म्हणजे राजश्री बाळ आलं असं म्हणते.
आणि आता झोप, मम्मी आत्या वगैरे सगळे थांबलेत हॉलवरतीच, ते यायला लागलं थोड्या वेळानं. मला म्हणजे कंट्रोल होईना झोप, तिथं बसून आता थोडीशी झोप घेणार आहे मी. ते आता घरापाशी आलो आहे आम्ही. आता हे म्हणायला लागलेत सगळे की प्रॅक्टिस करूया डान्सची, जे रिसेप्शनला आम्हाला करायचे. आणि अर्धी आहे प्रॅक्टिस, अर्धी झालेली नाही आहे. तर मग आता काय माहीत नाही कसं कसं.
अरे उघडा आहे, वरती लॉक केलं.
मग तर आता म्हटलं 15 मिनटं मला जरासं नॅप घेतल्याशिवाय अवघड आहे, म्हणजे व्यवस्थित हे होणं. त्याच्यामुळे घरी येऊन पोहोचलो. इथं वरती सगळं लॉक आहे, तर वरती ह्याच्यात गॅलरीत बसू शकतो ते सगळे येईपर्यंत.
हां, त्यांच्याकडे चावी असेल.
चलो, चावी नाही वरती.
हाक मार.
नंदिनी,
अजून एकदा हाक मार.
नंदुडी, ए नंदुडी, नंदुडी.
शॉक झाले नाही? अगं बाई बाई बाई.
काय ओळखत नाही मी याला. एवढं सूक्ष्म
विसरली, पप्पांना विसरली.
भाजपा भाजप कसा अकली बार भाजप की सरकार. कुठे गेली सगळे?